पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
मराठवाड्यात एक मोठा प्रश्न आलाय मराठा रिझर्वेशनचा, आरक्षण मराठ्यांना. काही लोक बघतात ते Amit Deshmukh फ्युचर मराठा नेते आहेत, कारण की मराठा पण थोडे कमी झालेत काँग्रेसमध्ये. कुठे ना कुठे मराठा आरक्षणच्या मुद्द्यांवर अमित देशमुखचा स्टँड काय?
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये आता गेल्या 10 वर्षामध्ये अनेक आंदोलनं झाली. एक मराठा लाख मराठा हे आंदोलन झालं, आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
त्यानंतर मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन झालं आणि ते ताजं आहे. म्हणून अमित देशमुखांनी नेहमीच ही भूमिका घेतलेली आहे की या आंदोलनाचा सन्मान हा अमित देशमुखांनी नेहमी केलेला आहे. त्या आंदोलकांचा सन्मान अमित देशमुखांनी केलेला आहे. जेव्हा एखाद्या राज्यामध्ये एखाद्या मुद्द्यावर एवढ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरतात तेव्हा आपण त्याचा आदरच केला पाहिजे आणि तो मुद्दा ज्वलंत आहे हे आपल्याला मान्यच केलं पाहिजे. आणि म्हणून याला आम्ही नेहमीच पाठिंबा दिलेला आहे. कारण समाज बांधव जे आहेत त्यांच्या भावना ज्या आहेत त्याचा आपण आदर केला पाहिजे. शेवटी आपण समाजाचंच प्रतिनिधित्व करतो आणि समाजाचे प्रश्न जर आपल्याला त्याचं जर आपल्याला अवलोकन नाही झालं तर मग तुम्ही समाजकारणात, राजकारणात तुम्ही काय करताय?
म्हणजे तुम्ही समर्थन करता का मुद्द्यांना? जो मुद्दा उठवलाय जरांगे आंदोलनाला तुम्ही समर्थन करताय की तुम्ही त्यांना सन्मान देताय?
आंदोलनात मराठा,
समर्थन करताय का जरांगे पाटीलला तुम्ही समर्थन करताय का?
मी त्यांच्या मनोज जरांगे पाटलांच्या सकल मराठा समाजाच्या आंदोलन आणि मागण्याला आम्ही समर्थनच केलेलं आहे, विधानमंडळामध्ये केलंय.
काय नाही, प्रश्न असा आहे की भाजपवर आरोप लागतो की भाजप हिंदू मुस्लिम राजकारण करतंय. हा आरोप भाजपवर काँग्रेस लावतं. भाजप आता आपल्यावर लावतंय, काँग्रेसवर तुमच्यावर लावतंय की तुम्ही आरक्षण घेऊन मराठा बनाम ओबीसी डिवाइड करताय, समाजाला तुम्ही एका प्रमाणाने डिवाइड करताय.
काँग्रेस कुठे करते?
नाही, तुम्हीच म्हणाला ना काँग्रेस कुठे ना कुठे या इलेक्शनमध्ये आपण लोकसभेत पण बघितलेलं, मराठवाड्यात जेव्हा 8 पैकी 7 लोकसभा सीट महाविकास आघाडी जिंकलेली, की कसं ना कसं एक मराठा कन्सॉलिडेशन, मराठा युनिटी, मराठ्यांना कसं एकत्र करायचं हे काँग्रेसचं राजकारण होतं. आणि त्या कारणामुळे बीजेपीचं म्हणणं आहे की जातीयवाद पार्टी काँग्रेस आहे, आम्ही जातीयवाद नाही.
नाही, मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर महायुतीत चर्चा करत होते ना गेली 2.5 वर्ष. महाविकास आघाडी कुठे चर्चा करत होती?
चर्चा महायुती यांची मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सगळ्या प्रतिनिधी मंडळांशी त्यांनीच केली.
नाही, असं म्हणलं जातं की शरद पवार आणि इतर जे मराठा नेते आहेत महाविकास आघाडीमध्ये पाठवून ते मनोज जरांगे पाटीलला समर्थन देतात आहे.
त्यांचं याला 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 काही अर्थ नाही आणि हे वस्तुस्थितीपासून खूप दूर आहे. महायुतीला या संदर्भाने यश आलं नाही आणि कुठेतरी अपयश झाकण्यासाठी मग दुसऱ्यावर काहीतरी थोपवायचं असा हा प्रकार आहे.